रामटेक तालुक्यामध्ये पावसाळ्यात अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तींमुळे होणारे नुकसान व हानी टाळण्यासाठी ग्राम तसेच तालुका स्तरावर सर्व साहित्यासह शोध व बचाव पथक सक्रिय असणे आवश्यक आहे. यासाठी शोध व बचाव प्रशिक्षण नुकतेच तहसीलदार रमेश कोडपे यांचे प्रमुख उपस्थितीत खिंडशी तलाव, रामटेक येथे संपन्न झाले. सदरहू प्रशिक्षणात तहसीलदार रमेश कोडपे, अप्पर तहसीलदार शेखर पुनसे, पोलीस निरीक्षक प्रशांत काळे, नायब तहसीलदार भोजराज बडवाईक तसेच रामटेक तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी, सर्व तलाठी, सर्व कोतवाल, आपदा मित्र व इतर कार्यालयातील वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मान्सून काही दिवसात राज्यात दाखल होणार आहे. या पावसाळ्यात नद्यांना आलेल्या पुरानंतर पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची कशी सुटका करावी यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रशिक्षण देण्याकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीम, बचाव पथक बीजी दाते व त्यांची चमू आलेले होते. सर्वप्रथम त्यांनी आपत्तीच्या वेळी वापरण्यात येणारे OBM, rubber boat, inflatable light, life jacket, life buoy याबाबत उपस्थितांना सविस्तर माहिती देऊन या साहित्याच्या उपयोगाची पद्धत समजावून सांगितली. त्याचप्रमाणे गाव पातळीवर काही घरगुती वस्तूंचा वापर करून पाण्यामधून आपण स्वतःला अथवा इतरांना कसे बचाव करावे याबाबत प्रशिक्षणात सांगण्यात आले. प्रशिक्षणात मोटार बोट व टेंटचा उपयोग कसा करायचा याबाबत प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आले. त्यात सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. MCN news मराठीकरिता राकेश मर्जवे, रामटेक.
आज SDRF team Nagpur यांनी तहसील कार्यालय रामटेक या ठिकाणी खिंडसी तलावामध्ये पोलीस विभाग, तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी, मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल, आपदा मित्र, आपदा सखी यांचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं. याच्यामध्ये आपत्तीपूर्व प्रशिक्षण हे आहे, ज्याच्यामध्ये बोटिंग कशा पद्धतीने करून आपत्तीग्रस्त लोकांना वाचवता येईल, त्याचबरोबर जे बचाव कार्य आहे ते कसं करायचं, घरगुती उपाय किंवा गावात जे मटेरियल अवेलेबल होईल त्या मटेरियलच्या माध्यमातून कसं बचाव कार्य करता येईल याबाबतचं प्रशिक्षण या ठिकाणी खिंडसी तलाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. या प्रशिक्षणाचा उपयोग पुढील 4 महिन्यामध्ये जी आपत्ती होऊ शकते त्याकरता निश्चित महसूल विभाग, पोलीस विभाग व येथील नागरिकांना होईल.